नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजच्या विषयामध्ये आपण डोक्यामध्ये ज्या जटा असतात या जटांच्या संदर्भात चर्चा करणार आहे. खरं पाहिलं तर जटा असाव्यात का नसाव्यात, जटा ही श्रद्धा की अंधश्रद्धा याविषयी मला नाही बोलायचं, कारण हा ज्याच्या त्याच्या भक्तीचा, मनातील भावाचा विषय आहे. आपले पूर्वीचे जे ऋषी मुनी योगी साधू संत होते यांना देखील जटा होत्या. आज देखील आपले कुंभमेळ्यात जे येतात ना साधू संन्यासी, त्यांना आपण पाहत असाल की त्यांना खूप मोठ्या जटा असतात, दाढी असते. भगवान शिवशंकरांना सुद्धा जटा आहेत. नाथ संप्रदायामध्ये देखील दाढी आणि जटा वाढवण्याची पद्धत आहे. या वेगवेगळ्या पद्धती आहेत. या संदर्भात मला आज नाही बोलायचं. मला बोलायचं आहे की जी व्यक्ती संसारी आहे, संसार करत आहे, मुलं बाळ आहेत आणि अशा व्यक्तीला जेव्हा जट येते, मग ही जट कशाची असते, जट का येते? सर्वप्रथम एक लक्षात घ्या, जटा वाढवणे किंवा दाढी वाढवणे याच्या पाठीमागे अनेक कारण आहेत. यातील अजून एक महत्वाचं कारण की आपले जे पूर्वी ऋषीमुनी होते यांना स्वतःच्या देहाचा ध्यास नसायचा. वर्षानुवर्षे ते तपश्चर्येमध्ये लीन असायचे. मग केस वाढले, दाढी वाढली याकडे त्यांचं लक्ष नसायचं. तुम्ही पाहिलंय की आपल्या ग्रंथामध्ये असे देखील उल्लेख आहेत की हजारो वर्ष तप करणारे लोक सुद्धा आपल्यामध्ये होते. आज सुद्धा असे अनेक लोक आहेत. आणि असं असताना त्यावेळेला आपसुकच ती दाढी वाढायची, केस वाढायचे. केसांना न विंचरल्यामुळे त्यामध्ये गुंता व्हायचा आणि त्याच्या जटेत रूपांतर व्हायचं. आणि एक सर्वसाधारणपणे साधू संन्यासाचं ते एक लक्षण झालं की दाढी आणि जटा. परंतु मूळ याचं कारण काय की ते तपस्येमध्ये लीन असायचे, देवाच्या भक्तीमध्ये लीन असायचे, त्यांना स्वतःच्या शरीराचं देखील भान नसायचं आणि म्हणूनच त्या जटा आणि दाढी वाढायची. किंवा अनेक संप्रदाय असे आहेत की नवनाथ जे आहेत, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ यांचे देखील केस वाढलेले होते, दाढी वाढलेले होते, मग त्यांचे भक्त वाढवायचे. परंतु आजच्या काही काळामध्ये असे काही पॅटर्न निर्माण झाले की काही लोक मुद्दाम म्हणून त्या जटा वाढवू लागले. आणि जट वाढवताना वाढलेल्या केसांना जर वडाचा चीक लावला तर तो गुंता निर्माण होत जातो. त्याचबरोबर त्याला हळदी कुंकू लावल्यानंतर त्याचा गुंता न काढल्यामुळं, त्याला तेल न लावल्यामुळं तो गुंता अधिकच तीव्र होत जातो आणि त्याला आपण जट म्हणतो. किंवा अनेक वेळेला असं देखील होतं की नॅचरली, आता याचं उत्तर डॉक्टर जास्त देतील, पण नॅचरली एकाच ठिकाणी केसाचा जास्त पुंचका वाढतो आणि तो स्पीडने वाढत जातो आणि याला आपण जट असं नाव देतो. परंतु जे लोक संसारी आहेत की आतापर्यंत पहा शेकडो लोकांचे जटा निर्मूलनाचं काम मी केलेलं आहे. हे का केलं हेही सांगतो. सर्वप्रथम हे लक्षात घ्या की जे लोक संसारी आहेत यामध्ये अचानक केसाचा पुंचका वाढू शकतो किंवा गुंता होतो किंवा त्याला नीट विंचरलं नाही त्यामुळं मग ते वाढत जातं. अनेक महाराज तुम्हाला सांगतात की ही अंबाबाईची जट आहे, ही यल्लमाची जट आहे, ही शंकराची जट आहे, असं करत त्याला एक देवाचं रूप दिलं जातं आणि त्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून लावून त्याचा गुंता काढला जात नाही, कारण जट वाढली की त्याला कंगवा लावायचं नाही असे काही महाराज सांगतात. आणि एकंदरच एक सांसारिक स्त्री असो किंवा पुरुष असतो, अनेक स्त्रियांच्या जटा मी पाहिलेल्या आहेत. याचं कारण स्त्रियांना जास्त जटा होण्याचं कारण त्यांचे केस अगोदरच लांब असतात. आता जट वाढल्यानंतरचे प्रॉब्लेम काय होतात ते सांगतो. ही जट वाढल्यानंतर अनेक वेळा डोकं जड होणं, डोक्यात पाणी मुरून सतत सर्दी येणं, डोकं जड दुखणं, जटेच्या भारामुळं मानेवरती ताण येतो, मणक्यामध्ये गॅप पडणे, मणक्याच्या शिरांचे आजार होतात. झोपताना पाठीवरती नाही झोपता येत अशा लोकांना. तुम्ही पाहिलं नाही अशा लाकडासारख्या काही काहींच्या जटा असतात, कसे ते इतके दिवस राहिले असतील त्या जटा धारण करून ईश्वराला ठावे. आणि झोपता येत नाही, पाठीच्या मणक्याचे विकार होत असतात. त्याबरोबर डोक्यामध्ये फंगल इन्फेक्शन होणं, उवा लिका होणं, डोक्याची अतिशय दुर्गंधी येणं, आणि या अवस्थेमध्ये अशा लोकांना जगावं लागतं. त्यानंतर समाजामध्ये सुद्धा सर्व चांगले लोक यांच्याकडे आदराने नाहीत पाहत. काही लोक घाबरलेले असतात, भिलेले असतात की हे काहीतरी वेगळं आहे, यांच्या नादाला लागायला नको. काही लोक तुम्हाला घरात येऊन देत नाहीत, काही लोक चेष्टेने पाहतात, काही लोक निंदा करतात. तर अशा सर्व परिस्थितीमध्ये ही जट काढावी का नको? आता अशा वेळेला मोठमोठे महाराज सुद्धा घाबरतात, एखाद्याची जट कापायची म्हटलं त्यांच्यात सुद्धा ते धाडस येत नाही, आपल्या मागे देवाचा कोप झाला तर. किंवा अनेक लोक म्हणतात ही जर जट कापली तर देवीचा कोप होईल, देवाचा कोप होईल, अनेक संकटाला सामोरं जावं लागेल, घराचं वाटोळ होईल वगैरे वगैरे सांगितल्यामुळं त्या भीतीपोटं ह्या जटा काढल्या जात नाहीत किंवा त्याला जटा काढण्याचं काम देखील कोण हात लावत नाही. अशा संदर्भात माझ्यासमोर अनेक केसेस आलेत. मी त्यांना सगळं समजून सांगितल्यानंतर अशा स्त्रिया जटा काढायला तयार झाल्या. मात्र जट कापायची कोणी?
सर्व उंदरांनी सभा घेतली की मांजराच्या गळ्यामध्ये घंटा बांधायची, म्हणजे मांजर आल्यानंतर आपल्याला समजेल आणि आपले भावबंद मरणार नाहीत. पण प्रश्न असा आला की त्याच्या गळ्यात घंटा बांधायची कुणी? तसेच जटा चांगल्या नाहीत असे म्हणणारे बरेच लोक आहेत, पण ती कापायची कुणी? अशा वेळेला मी त्यांना डायरेक्ट सगळ्यांना सांगतो, मी याला तयार आहे. आणि आजपर्यंत शेकडो लोकांच्या जटा निर्मूलनाचं काम मी केलेलं आहे आणि हे एक सामाजिक कार्य म्हणून मी त्याकडे पाहतो. जटा काढल्यानंतर सगळं डोकं स्वच्छ झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचा हसू येतो, डोक्यावरचा भार जातो, आनंदी होतात आणि एकंदरच आयुष्याची एक चांगली सुरुवात होते. माझा पहिला प्रश्न असा आहे की भक्ती, आपण अन्न खाताना असं खातो, असं खाण्यात काय अर्थ आहे? त्याच पद्धतीनं भक्ती ही मनाचा विषय आहे. मनानं करा, मनानं प्रभूचं स्मरण करा, नामस्मरण करा, त्याची पूजा करा. शरीराला अनेक यातना देऊन मिळणार आहे काय? काय मिळणार आहे त्यांना? आणि जे साधू संत आहेत ते संन्यासीच आहेत, तो त्यांनी स्वतःचं आयुष्यच अर्पण केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या जटा वाढल्या काय, दाढी वाढली काय, त्यांनी अर्पण केले. तुम्ही त्यांची कॉपी कशी करू शकता? आपण संसारिक लोक, मी तर असे काही जटा वाढले लोक आहेत जे नदीला जाऊन मासं मारत बसलेले असतात, गळ्यात रुद्राक्षाचे माळे ते गळ टाकून मासे मारत बसलेले असतात आणि जटा दाढी वाढवलेली असते. काही लोक असे आहेत, आम्ही नाथपंथी, आम्ही नाथपंथी म्हणून एवढ्या एवढ्या दाढी वाढवल्यात, एवढ्या एवढ्या जटा वाढवल्यात आणि त्यांना दोन दोन तीन तीन मुलं आहेत. मला काय म्हणायचं आहे, हे संन्यासाचं लक्षण आहे. जटा दाढी हा शृंगार संन्याशाला खूप शोभून दिसतो. आपण काय ऍक्टिंग करायची गरज काय? ती कॉपी करून मग तुम्ही संसार सोडणार आहात का? त्यामुळं जटा निर्मूलन झालंच पाहिजे, त्याची काय आवश्यकता नाहीये. जे संसारिक लोक आहेत त्यांना जटेची आवश्यकता नाही, त्यांच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होत असतात, म्हणून जट ठेवू नये या मी मताचा आहे आणि या मतावरती मी ठाम आहे. काही तुमचं वाकडं होत नाही, काही वाईट होत नाही, ईश्वराची काही अवकृपा होत नाही. ईश्वर काही मनुष्य नाही की तुमच्यावर लगेच रागवायला. जो काम, क्रोध, लोभ याच्या पलीकडे आहे तो ईश्वर आहे. त्यामुळं ईश्वराला घाबरू नका. घाबरायचं असेल ना तर स्वतःच्या कर्माला घाबरा. ज्या वेळेला तुम्ही देवाला घाबरायचं बंद कराल ना त्यावेळेला या भोंदू लोकांची दुकानं बंद होतील. आणि ज्या वेळेला तुम्ही कर्माला घाबराल आपल्या, त्यावेळेला तुमचं जीवन सुधरेल, उच्च होईल. म्हणून तुम्ही ठरवा काय करायचं आहे ते. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.